असं जाहीर करतो. सर्वांना विनंती.
आपण सर्वजण साक्षीदार आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि राज्याचे सहकार मंत्री आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे, ते यशदाचे ग्रामविकासचे एक अतिशय चांगले वक्ते शिवाजीराव पवार साहेब, कारखान्याचे अध्यक्ष सन्माननीय बेंडेनाना, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी आणि तालुक्यातून आलेले सर्व सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी हो, आज या ग्रामविकास परिषदेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ग्रामविकासाचा गाडा हाकणाऱ्या आमचे सर्व सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सदस्य यांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ठेवलेलं आहे. म्हणून मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं आपले नेतृत्व राज्याचे सहकार मंत्री आदरणीय वळसे पाटील साहेबांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर सातत्याने त्रिस्तरीय जी काय आपली प्रशासकीय संरचना आहे, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, तर सातत्याने या संस्थेमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व सदस्यांना त्यांचे एकूणच अधिकार आणि कर्तव्याच्या अनुषंगाने वेळोवेळी मार्गदर्शन वेगवेगळ्या प्रकारे आपण घेत असतो. मला खात्री की आपल्यापैकी बरेचसे सदस्य सरपंच महोदय पुण्यामध्ये यशदासारख्या संस्थेमध्ये जाऊन देखील आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आपण या ग्रामविकासाचा गाडा आखत असताना समाजोपयोगी कामं आपण कसे करायला पाहिजे याचे प्रशिक्षण आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांनी घेतलेले असावे. आणि त्याचाच पुढचा भाग म्हणून आज या ठिकाणी तालुका पातळीपर्यंत आपल्याला हे प्रशिक्षणाची सोय आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे. या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच म्हणून काम करत असताना फार वेगळ्या प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आता मुंबई ग्रामपंचायत अधिनियमाच्या अंतर्गत आपली जी काही अधिकार कक्षा कायद्याने ठरवून दिलेली, त्या अधिकार कक्षेमध्ये काम करत असताना गावाचा एकूणच विकास आणि गावातील सहभागी सर्व घटकांना कशा पद्धतीने आपण न्याय देऊ शकतो या भूमिकेतून आपण सर्वजण सतत प्रयत्नशील असतो. आणि आपल्या ह्या प्रयत्नाच्या भागामध्ये या ठिकाणी महसूल विभाग म्हणून आमचा देखील त्याच्यामध्ये खारीचा वाटा त्या ठिकाणी असतो. आणि मग समाजातील सर्वच घटकांना न्याय देण्यासाठी मग ती तुमची घरकुलची योजना असू द्यात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या तुमच्या वैयक्तिक लाभाच्या योजना असू द्यात, सामाजिक सामाजिक किंवा सामुदायिक लाभाच्या योजना असू द्यात, त्या ठिकाणी समन्वयाने आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागतं.
पण त्याच्यामध्ये अगदी आपल्या ग्रामपंचायत शिपायापासून सरपंचांपर्यंत आपल्या सर्वांचं सहकार्य आपल्याला या एकूणच संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी लागत असतं. आणि मला या ठिकाणी अतिशय खात्री आहे की आपण आपल्या तालुक्यामध्ये या वैयक्तिक लाभाच्या योजना असू द्यात किंवा सामुदायिक लाभाच्या योजना असू द्यात, अतिशय प्रभावीपणे आपण या योजना जनसामान्यांपर्यंत घेऊन गेलेलो आहे. आणि इतर तालुक्यांच्या तुलनेमध्ये शंभर टक्के आपल्या तालुक्यातील शेवटच्या घटकापर्यंतच्या नागरिकांच्या ज्या काही योजना आहेत त्या आपण योग्यरीत्याने घेऊन गेल्याचा विश्वास या ठिकाणी मला वाटतोय. त्याचं कारण असं की आता नुकतीच जी काही आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी काही योजना आपण घेऊन आलेलो आहे, तर या योजनेमध्ये सर आपल्या तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम आपण केलेलं आहे. आणि या संपूर्ण कामामध्ये या ठिकाणी समोर बसणाऱ्या आमच्या सर्व सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांचा अतिशय खारीचा आणि योग्य वाटा आहे असं या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतंय. मित्रो, कुठल्याही या प्रक्रियेचं जर आपण बघितलं तर निवडणुका हा या संपूर्ण प्रक्रियेचा अतिशय महत्त्वाचा गाभा आहे. आपण सर्वजण ग्रामपंचायत पातळीवर या ठिकाणी काम करतो. ग्रामपंचायत निवडणुकांमधून आपण त्या ठिकाणी लोकांचं प्रतिनिधित्व करतो. नुकतंच आता आपल्या समोर येत्या काही दिवसांमध्ये राज्याच्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं आपण ग्रामविकासाची आणि स्वच्छतेची शपथ घेतलेली आहे, मला असं वाटतं त्या प्र त्याचप्रमाणे सर्वांनी शंभर टक्के आपण मतदानाची शपथ देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने घ्यायला हवी असं या ठिकाणी मला व्यक्तिशः वाटतंय. ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकांमध्ये आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे, त्याच पद्धतीचं सहकार्य येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये देखील आपण सर्वांनी करावं. मतदानाचं पवित्र हक्क आपण सर्वजण शंभर टक्के बजावणार आहातच याच्याबद्दल माझ्या मनामध्ये खात्री नाही, परंतु आपल्या शेजारच्या पाजारच्या लोकांना, आपल्या गावातील इतर नागरिकांना मतदानाचं महत्त्व समजावून सांगत असताना मतदान यंत्रांचे प्रचार आणि प्रसिद्धीचं काम आपण काल परवापासून सुरू केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये आपले इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन येत आहे. ज्या पद्धतीने विधा लोकसभा निवडणुकांमध्ये आपण हा जो काही अवेअरनेसचा प्रोग्राम घेतलेला आहे त्या प्रकारचा प्रोग्राम आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीचा आपला सुरू झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये देखील आपण सर्वजण या ठिकाणी आम्हाला सहकार्य कराल, या कार्यक्रमामध्ये ॲक्टिव्हली पार्टिसिपेट व्हाल आणि भारत निवडणूक आयोगाच्या मोटोप्रमाणे जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कशी वाढेल याच्यासाठी आपण प्रशासनाला सहकार्य कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आदरणीय मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की सर, लोकसभा निवडणुकांमध्ये आपण पुण्यातल्या एकवीस विधानसभा मतदारसंघांचा जर आढावा घेतला तर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतदानाची टक्केवारी ही आपल्या एकशे शहाण्णव आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे.
याचा निश्चितच या ठिकाणी आपल्याला अभिमान आहे. आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील आपलं जे काही लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची टक्केवारी त्यापेक्षा अधिकचं मतदान करून घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी प्रशासनाला सहकार्य कराल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या या ग्रामविकास परिषदेमध्ये आपण या ठिकाणी जे काही चांगले वक्ते आपल्याला लाभलेले त्यांच्याकडून ग्रामविकासाचा जो काही कान कानमंत्र आहे, मूलमंत्र आहे, तो अधिक खोलवर समजून घेण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करूयात अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.